अपंग व्यक्तींना मालमत्ता करामध्ये कुटुंब प्रमुखाची अट न लावता 50% सवलत देते. नमस्कार मित्रांनो, मी सूरज तुमचे आत्मनिर्भर दिव्यांग या यूट्यूब चॅनल तुमचे स्वागत करतो. आणि आज आपण बघूया जे आपल्याला 5%मधून निधी मिळतो त्याचे वैयक्तिक म्हणजे दिव्यांगांना त्यांचा वैयक्तिक लाभ कोणकोणता मिळतो, आज आपण तेच बघणार आहे. वैयक्तिक लाभाची योजना आहे ही. अपंग व्यक्तींना सहानुभूत साधने व तंत्रज्ञान याकरिता अर्थसहाय्य देणे. अंध व्यक्तीसाठी आहे मोबाईल फोन, लॅपटॉप, संगणक, job software, braille noteware, communication equipment, braille attachment, telephone, braille लेखन साहित्य, braille typewrite, talking typewrite, large print book, Albuquerque, अपंगत्वावर मात करण्यासाठी डिजिटल मॅग्निफायर इत्यादी सहानुभूत साधने उपकरणाची अर्थसहायता करणे. म्हणजे आपल्याला जो ग्रामपंचायतीमधून किंवा जिल्हा परिषद किंवा समाज कल्याण जो आपल्याला 5% निधी मिळतो, त्या निधीमधून त्यांनी आपल्याला मोबाईल फोन, अंध व्यक्तीसाठी बरं, मोबाईल फोन किंवा लॅपटॉप, संगणक, त्यांच्यासाठी ब्रेल टाईपरायटिंग किंवा कम्युनिकेशन इक्विपमेंट द्यावं. ब्लाइंड लोकांसाठी खूप काही योजना आहे जे आपल्याला आजपर्यंत माहीत नाही आहे. कर्णबधीर व्यक्तीसाठी पण आहे. विविध प्रकारची वैयक्तिक श्रवणयंत्रे, BTसह शैक्षणिक संच, संवेदन उपकरणे, संगणकाची सहानुभूत उपकरणे. कर्णबधीर व्यक्तीसाठी पण त्यांच्यासाठी त्या 5% निधीमधून त्यांना श्रवण यंत्रे, शैक्षणिक संच, त्यांना संगणकाचं ज्ञान असणं पण आवश्यक आहे. संगणकाचं ज्ञान पण त्यामधून त्यांना देण्यात यावं. अस्थिव्यंगासाठी, अस्थिव्यंग व्यक्तीसाठी आहे कॅपलियर्स, व्हीलचेअर, तीनचाकी सायकल, स्वयंचलित तीनचाकी सायकल, कुबड्या, कृत्रिम अवयव, prosthetics and devices, walker, surgical footwear, mobility spinal and knee devices for daily living इत्यादी. म्हणजे आता तुम्ही बघू शकता जी दिव्यांग म्हणजे अस्थिव्यंग असेल त्यांना कॅपलियर कुबड्या, तीनचाकी सायकल किंवा स्वयं तीनचाकी सायकल हे 5% निधीमधून दिव्यांगांना मिळालं पाहिजे. ग्रामपंचायतीमधून, जिल्हा परिषदमधून, पंचायत समितीमधून, यामधून 5% निधीमधून आपल्याला हे साहित्य मिळते. पण कोणी या 5% निधीवर लक्ष देत नाही, फक्त आपापल्या कामात सगळे लोक व्यस्त आहे. मतिमंदासाठी शैक्षणिक साहित्य संच, MR kit, बुद्धिमत्ता चाचणी संघ, सहानुभूत उपकरणे व साधने, तसेच तज्ज्ञाची शिफारस केलेले अन्य सहानुभूती साधने. म्हणजे जो मतिमंद व्यक्ती आहे त्याला त्याची बुद्धिमत्ता वाढवावी, त्यासाठी त्याला MR kit द्यावी, त्याला शैक्षणिक कोणतं साहित्य द्यावं.
बहुविकलांग व्यक्तीसाठी संबंधित क्षेत्रातील तज्ज्ञाचे शिफारस केलेले सुयोग्य सहाय्यभूत साधने व उपकरणे, CP chair, स्वयंचलित सायकल, खुर्ची, संगणक वापरण्यासाठी सहानुभूत उपकरणे हे बहुविकलांगासाठी आहे. त्यांना स्वयंचलित सायकल द्यावी किंवा संगणकाचं ज्ञान असलं तर खूपच चांगलं आहे. कुष्ठरोगमुक्त अपंगासाठी कृत्रिम अवयव साधने, surgical and curative footwear, surgical appliance, mobility and इत्यादी त्यांना देण्यात यावे. अपंग व्यक्तींना स्वयंरोजगारासाठी अर्थसहाय्य देणे, वेंडिंग स्टॉल, पीठ गिरणी, शिलाई मशीन, मिरची कांडप machine, food processing unit, xerox machine इथलं त्यांना 5% निधीमधून देण्यात येते. एखाद्या आता तुम्ही बघितलं असाल, जालनामध्ये झेरॉक्स मशीन दिले होते सर्वांना, ते योजना आली होती जालनामध्ये समाज कल्याणमधून. तसंच कोणत्या ना कोणत्या प्रत्येक समाज कल्याणमधून आपल्याला काही ना काही देत असतात. अपंग व्यक्तींना स्वयंरोजगारासाठी गोळे घेण्यासाठी अर्थसहाय्य देणे, म्हणजे त्यांना काही पण घ्यायचं असेल तर त्यांना पैशाची वगैरे मदत करणे. अपंग व्यक्तींना विनाअट घरकुल देण्याची योजना पण आहे, जे ग्रामपंचायतमध्ये अपंग व्यक्तींना बिनाअट घरकुल म्हणजे अपंग व्यक्तींना कोणचीच अट नाही, त्यांना घरकुल देण्यात यावे. तसेच ज्या घरकुल योजनेमध्ये अपंग कृती आराखडा अंतर्गत अपंगांना विशेष सुविधा निर्माण करण्यात आलेल्या नाहीत अशा प्रधानमंत्री आवास योजना ग्रामीण व अन्य राज्य पुरस्कार ग्रामीण गृहनिर्माण योजनेअंतर्गत अपंगासाठी घरामध्ये आवश्यक मूलभूत सुविधा निर्माण करण्यासाठी किमान रुपये 20,000 फक्त प्रति लाभार्थी इतका खर्च सदर निधीमधून करण्यात यावा. कर्णबधिर अपंग व्यक्तींना कॉक्लिअर इम्प्लांट करण्यासाठी अर्थसहाय्य देणे आहे. अपंग व्यक्तींना व्यवसाय प्रशिक्षण, संगणकीय प्रशिक्षण, वैयक्तिक अनुदान देणे. त्यांना अपंग व्यक्तींना कोणता पण अपंग असो त्यांना संगणक शिकवण्यासाठी त्यांना अनुदान देणे. अपंग व्यक्तीचे राहणीमान उंचवण्याच्या दृष्टीने सोलर कंदील, सौर बंब, सौर चूल, बायोगॅस प्लांट इत्यादी घरगुती गरजांना अर्थसहाय्य देणे. अपंग व्यक्तींना मालमत्ता करामध्ये कुटुंब प्रमुखाची अट न लावता 50% सवलत देणे, हा खूप मोठा मुद्दा आहे मित्रांनो. अपंग व्यक्तींना घर करमध्ये कोणत्याही कुटुंब प्रमुखाची अट नाही लावता, म्हणजे तुम्ही ज्या घरामध्ये अपंग असाल त्या घरामध्ये तो अपंग आहे पण त्याला कोणचीच बा हा घर मालक नाही, असं नाही तसं नाही, काहीच नाही चालणार. त्या घरात अपंग आहे ना त्याला 50% घरामध्ये सवलत दिलीच पाहिजे असं शासनाच्या GRमध्ये लिहिलेलं आहे, सप्पा सप्पा लिहिलेलं आहे. आणि जो कोणता पण तुम्हाला ग्रामसेवक घर टॅक्स पूर्ण पूर्ण मागत असेल त्यांना हा GR दाखवा. मी GRची लिंक तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये देणारच आहे, तिथून तुम्ही डाउनलोड करून घेऊ शकता. अपंग व्यक्तींना विवाहासाठी प्रोत्साहन अनुदान देणे, हे तर आपल्याला अपंग व्यक्तींना विवाह प्रोत्साहन भेटते जिल्हा परिषदमधून. अपंग शेतकऱ्यांना उत्पन्नाच्या दाखल्याची अट न लावता शेतीविषयक अवजारे, मोटर पंप, विहीर खोदणे, गाळ काढणे, पाईपलाईन करणे, मळणी यंत्र, ठिबक सिंचन इत्यादीसह बी बियाणे अर्थसहाय्य देणे. अपंग शेतकऱ्यांसाठी खूप चांगली योजना आहे. आपण पंचायत समिती मध्ये गेलो का त्यांना ते आपल्याला सर्व सांगण्यात येतं. अपंग शेतकऱ्यांना शेतीपूरक व्यवसायासाठी शेतीपालन, कुक्कुटपालन, वराहपालन, मत्स्य व दुग्ध व्यवसाय इत्यादीसाठी अर्थसहाय्य देणे हे पण आपल्याला देण्यात येते. अपंग शेतकऱ्यांना फळबागासाठी अर्थसहाय्य देणे. आता ज्याच्या पण अपंग असन, जो वावरामध्ये त्यांच्या फळबाग असेल त्यामध्ये त्यांना पण अनुदान देण्यात येते. मतिमंद व्यक्तींना नॅशनल ट्रस्टमार्फत राबविण्यात येणाऱ्या निरामय योजनेचे हप्ते प्रीमियम भरणे, अर्थसहाय्य देणे हे पण एक आहे. याचा दुसरा पार्ट लगेचच उद्या येणार आहे. आणि तुम्ही आमच्या चॅनलला सबस्क्राईब नसेल केलं असेल तर सबस्क्राईब करून घ्या, कारण की तुम्हाला असेच नवनवीन व्हिडिओ पाहायला मिळतील. धन्यवाद मित्रांनो.